हे हाय हॅलो सर्वांना नमस्कार. आज एक जानेवारी दोन हजार सव्वीस. तुम्हा सर्वांना माझ्याकडून तुमच्या कुटुंबाला भरभरून शुभेच्छा. आणि आज एक जानेवारी तर नव्याण्णव टक्के लोक आपल्या कॉन्टॅक्टमधले, आपल्या आजूबाजूला आपले मित्र आणि जे कोणी असतील तर सर्वच लोक आज काही ना काही निर्णय घेतात, काही काही काहीतरी स्वप्न पाहतात, काहीतरी ते करायचं ठरवतात आयुष्यामध्ये. जसं की कोणी सकाळी ग्राउंडला जाईल, कोणी रनिंग करायचं ठरवेल, कोणी वॉकिंग करायचं ठरवेल, कोणी वजन जे आहे गेन लॉस करायचं ठरवेल, किंवा कोणी फुटबॉल खेळायचं, कोणी क्रिकेट, किंवा कोणी गाडी घ्यायचं ठरवेल, कोणी फिरायला जायचं ठरवेल, किंवा कोणी काहीतरी M P S C clear करायचं ठरवेल, पोलीस भरतीत एखादी पोस्ट क्रॅक करायचं ठरवेल. तर अशा स्वप्नांचा पाठलाग करताना माणूस सुरुवातीला खूप मेहनत घेतो, खूप संघर्ष करतो आणि खूप आवडीने जिद्दीने ते काम करत असतो. तर वर्षाच्या सुरुवातीपासून जसं आपण सुरुवात करतो तसं आपला शेवट होत नाही. आणि हे काय की नव्याण्णव टक्के लोकं तर काम आणि स्वप्न तर बघतात, उघड्या उघड्या डोळ्याने बघतात, पण जसं वर्षाचा शेवट होतो, डिसेंबर महिना येतो, त्यावेळेस फक्त आणि फक्त एकच टक्का लोकं एकच टक्का लोकं इथपर्यंत पोचतात, त्यांच्या ध्येयापर्यंत पोचतात. आणि अठ्ठ्याण्णव टक्के लोकं हे फेल होतात हे करताना. कारण काय आहे की त्यांनी जे बघितलेलं स्वप्न आहे ते सुरुवातीला खूप छान वाटतं, खूप जिद्दीने आणि खूपच ते शंभर टक्के देतात स्वतःचे पहिल्या महिन्यात. दुसऱ्या महिन्यात ते स्वतःचे पन्नास टक्के देतात, तिसऱ्या महिन्यात ते तीसवर येतात, चौथ्या महिन्यात ते वीसवर येतात, पाचव्या महिन्यात ते दहावर आणि सहाव्या महिन्यात ते झिरोवर येतात. त्यांचं मन हरून जातं, त्यांची इच्छाशक्ती ही मरून जाते, त्यांना लवकर उठावंसं वाटत नाही. तर त्यामुळे एकच टक्का लोकं आहेत जे एक सातत्य ठेवतात, जे कन्सिस्टन्सीने काम करत राहतात. तर आपल्याकडे दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांनी स्वप्न बघितले होते. तर माझे मित्र आहेत, तर ते त्याच्यावर अजून त्यांचं काम सुरू आहे आणि ते सातत्य संघर्ष करत आहेत. ते खूप मेहनतीने आणि खूप जिद्दीने, इच्छाशक्तीने ते प्रचंड तयारी करत आहेत. तर त्यामुळे त्यामुळे ते नक्कीच त्यांच्या यशापर्यंत पोहोचतील अशी मी आशा व्यक्त करतो. परंतु आपल्या आजूबाजूला भरपूर असे लोक आहेत की ज्यांना करिअर प्लॅनिंगच माहीत नाही. त्यांना करिअर कसं, करिअरपर्यंत कसं पोचायचं किंवा ड्रीम कसं बघायचं किंवा एखादी स्वप्न कसं ठरवायचं. तर त्यासाठी काय आहे की आपल्याला बऱ्याच गोष्टींची माहीत नसल्यामुळे ह्या गोष्टी होतात. तर एखाद्या व्यक्तीला करिअर प्लॅनिंग करायचं आहे, नियोजन करायचं आहे करिअरचं, तर त्यासाठी आपल्याला तीन प्रश्नांची उत्तरं माहीत असायला पाहिजे. तर पहिला प्रश्न काय आहे की आपल्याला की आपण कोण आहात, दुसरा प्रश्न आहे तुम्हाला काय आवडतं, आणि तिसरा प्रश्न आहे तुम्हाला काय हवे आहे.
आता आपण कोण आहात याचं उत्तर तुमच्या मनात आलं असेल, मी तर मानव आहे. नाही, तू मानव आहे हे सर्वांना दिसतंय, परंतु तुझ्या ईश्वराने आपल्याला मानवाचा जन्म घेऊन पाठवलेला आहे तर काहीतरी चांगलं करण्यासाठीच पाठवलं असेल, काहीतरी समाजाची सेवा करण्यासाठीच पाठवलं असेल, तर त्यासाठी तू काय करतोय याला महत्त्व आहे. त्यासाठी तुला आत्मपरीक्षण करावं लागेल. तर मी याचं step one, step two, step three आणि स्टेप फोर अशा चार स्टेपमध्ये डिव्हाइड केलं आहे. तर स्टेप वनमध्ये काय आहे की तुम्हाला चिंतन करावं लागेल, मनन करावं लागेल. तर तुम्हाला सुरुवात करण्यासाठी एक डायरी घ्या आणि एक पेन घ्या. त्याच्यात तुम्हाला लिहायचं आहे पहिल्या पेजवर डायरीच्या की तुम्हाला आवडणारे विषय कुठले कुठले आहेत, तुम्हाला कुठले उपक्रम आवडतात, तुम्हाला कोणत्या वातावरणात काम करायला आवडेल, तुम्हाला कोणत्या गोष्टींमध्ये रस आहे किंवा तुम्हाला कोणत्या गोष्टी किंवा कोणतं काम केल्याने तुम्हाला एनर्जी भेटते, ऊर्जा मिळते. तुम्हाला याची यादी तयार करायची आहे. तर तुम्ही यादी तयार करताना तुम्हाला तुमच्या कारकिर्दीतून काय शोधत आहात, म्हणजे काय की तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये आपण कुठपर्यंत पोहोचायचं आहे किंवा आपल्या आयुष्यात आपल्याला काय मिळवायचं आहे याची उत्तरं तुम्हाला या यादीतून भेटून जाईल. तर स्टेप वनमध्ये तुम्ही यादी तयार केली. यादी तयार केल्यानंतर तुम्हाला लिहायचं आहे की मी किती पर्सेंटेज यांना देऊ शकतो. फॉर एक्झाम्पल, तुम्ही एखादी मुलगा क्रिकेट खेळण्यामध्ये खूपच इंटरेस्टेड आहे, तर तो खूप मेहनत आणि खूप संघर्ष घेत असतो, पण तो फक्त इंटरेस्ट म्हणून क्रिकेट खेळतोय, तो बाय प्रोफेशन नाही खेळते. त्यामुळे तुम्ही यादी अशी तयार करा की तुम्हाला त्याच्यामध्ये तुमचा कल असेल, तुमची बौद्धिक क्षमता तिकडे असेल किंवा तुम्ही पहिलीपासून बारावी ग्रॅज्युएशनपर्यंत तुम्हाला ती गोष्ट तुम्ही सतत करत आहात, अशा गोष्टी लिहा त्या यादीमध्ये. त्यावेळेस तुम्हाला तुमच्या प्रश्नांचे उत्तर भेटतील. त्यावेळेस स्टेप टू आहे आपली की स्टेप टू आहे की आपल्याला रिसर्च करायचं आहे, म्हणजे संशोधन करायचं आहे त्या गोष्टींवर. संशोधन म्हणजे काय करायचं आहे की तुमच्या आवडी आणि आपल्या प्रेरणा काय आहेत, म्हणजे काय की रिसर्च करताना आपण स्वतः आणि जे काही आपण टार्गेट फिक्स केलं आहे त्या यादीमधून तुम्ही एखादी टार्गेट फिक्स करायचं आहे आपल्याला, आणि टार्गेट फिक्स केल्यानंतर त्याच्यातील आपण स्वतः आणि ते टार्गेट या दोघांचं साम्य असायला हवं, कुठेतरी ते मिळतं जुळतं असायला हवं. तर अशा गोष्टींचं तुम्हाला रिसर्च करायचं आहे त्या पूर्ण यादीवर. कारण काय की तुम्ही त्या प्रश्नांची उत्तरं सध्या शोधताय. आपण ही उत्तरं दहावी बारावीला शोधायला हवी होती, पण आपण खूप लेट झालो आहेत. पण काही अडचण नाही, आपण उशिरा का होईना पण आपण त्याच्यावर काम सुरू करून आपण आपल्या यशापर्यंत पोहोचू शकतो. नंतर स्टेप थ्री आहे की आपण जे रिसर्च केलं आहे, जे जे पॉईंट आपल्याला खूप आवडत आहेत, जिथं आपण नव्वद टक्के ऐंशी टक्के आपला कल आहे, बौद्धिक क्षमता आहे, तर तिथे आपण त्याचा प्लॅन करायचा आहे. तर योजना आखायची आहे की आपण आपलं टास्क आणि टार्गेट पूर्ण करण्यासाठी आपल्याला काय काय आवश्यक आहे, तर याची योजना तुम्हाला आखावं लागेल. म्हणजे तुमचा सुरुवातीपासून आणि शेवटपर्यंत तुम्हाला मधल्या गोष्टीमध्ये काय काय करायचं आहे, तुम्हाला कोणते पुस्तकं वाचायचे आहे, तुम्हाला कोणते मेंटरला भेट द्यायची आहे, कसे क्लासेस अटेंड करायचे आहेत, कसं नियोजन करायचं आहे तुम्हाला, तर या गोष्टींची प्लॅनिंग तुम्हाला आराखडा तयार करावा लागेल. स्टेप फोर आहे आपला की तुम्हाला ॲक्शन घ्यायची आहे. म्हणजे ते काम प्रत्यक्षात उतरवण्यासाठी तुम्हाला जे काही लागेल ते पूर्ण करावं लागेल. तुम्हाला स्वतःचे शंभर टक्के द्यावंच लागतील आणि तुम्हाला सातत्य ठेवावंच लागेल. तुम्हाला त्याच्यावर खूप मेहनत, खूप काम, प्रचंड इच्छाशक्ती ठेवावी लागेल तिथपर्यंत पोचण्यासाठी. तुम्हाला सुरुवातीला खूप अवघड जाईल ते काम करायला. सुरुवातीला तुम्हाला वीस दिवस, पंचवीस दिवस तुम्हाला खूप जड जाईल, परंतु तुम्ही जसं जसं त्याच्यामध्ये खूप परफेक्ट होणार तसं तसं तुम्हाला ते काम अधिक सोपं वाटायला लागेल. जसं की एक माणसाने म्हणून ठेवलं आहे की if you cannot do great things, do small things in a great way. म्हणजे काय की तुम्ही डायरेक्ट मोठे स्वप्न बघतायत, जसं की आपण अंबानी, टाटा, बिर्ला, अदानी नाही होऊ शकत डायरेक्ट, परंतु हळूहळू सुरुवात करून आपण तिथपर्यंत नक्कीच पोहोचू शकतो. त्यामुळे सुरुवात अशी करा की हळूहळू का होईना, हळूहळू तुम्ही काही ना काही परफेक्ट होण्यासाठी आपल्याला परफेक्ट होण्यासाठी आपल्याला सातत्य ठेवावंच लागणार आहे, संघर्ष घ्यावाच लागेल. तुम्हाला दररोज त्या गोष्टीला हात लावावाच लागेल, तुम्हाला दररोज पुस्तक खोलावंच लागेल, तुम्हाला नॉलेज घ्यावंच लागेल. तेव्हा तुम्ही तुमच्या आयुष्यापर्यंत तुमच्या जे काही आपण ड्रीम बघितलं आहे, जे काही टास्क, जे काही मिशन ठेवलेलं आहे, तुम्ही तिथपर्यंत पोहोचू शकतात. त्यामुळे तुम्ही ह्या स्टेपचा विचार करा, फॉलो करा. तुम्हाला तीन प्रश्नांची उत्तरं भेटली असतील की आपण कोण आहात याच्यावर तुम्ही आत्मपरीक्षण करा. तुम्ही आपण कोण आहात याचं उत्तर तुमच्या मनाला माहिती, त्यामुळे इंटरनल मनाला तुमच्या माहिती, त्यामुळे तुम्ही स्वतःच्या मनाचा आवाज इथपर्यंत आला पाहिजे. आपण बाहेरच्या लोकांचं खूप ऐकतो, पण या मनाचं आपण ऐकत नाही. त्यामुळे याचं ऐका, इथे क्लिक होईल. क्लिक झाल्यानंतर तुम्ही ते लिहून टाका तुमच्या डायरीमध्ये की तुम्हाला काय करायला आवडतं. त्याच्यानंतर तुम्हाला काय हवे आहे, तुम्हाला याचंही उत्तर माहीत असायला पाहिजे की तुम्ही कुठल्या क्षेत्रात तुम्ही निपुण आहेत. कारण तुम्हाला क्षेत्रच माहीत नाही. क्षेत्र निवडताना तुम्हाला खूप थोड्या अडचणी येतील, पण तरीसुद्धा तुम्हाला निवडायचंच आहे. कारण आयुष्य आयुष्यामध्ये काही ना काही माणूस घेऊनच येतो, वरून घेऊन. ज्यावेळेस आपला जन्म होतो आपण काही ना काही घेऊन येतो, पण काय आहे, आपल्याला ते माहीत नाही. ते माहीत करून घेण्यासाठी काय आहे की थोडं ध्यान करा, मनन करा, चिंतन करा. नक्कीच तुम्हाला प्रश्नांची उत्तरं भेटतील आणि लाईफ आणि आपलं जीवन हे खूप सुरळीत होईल. Thank you.